प्रेस कॉन्फर बोलवली आपण पहिला विषय आहे की बारा एप्रिल या दिवशी संघ मतदारसंघ पार्लमेंटरी याचे इलेक्शन साठी नोटिफिकेशन येणार आहे आणि आवश्यक असं असतो की त्याचे दहा दिवस पंधरा दिवस अगोदर नॉमिनेशनची जी प्रक्रिया आहे त्याची माहिती डिटेलमध्ये देणे आवश्यक असते तर आजची हा प्रेस कॉन्फरन्स बोलवण्याचा पहिला उद्देश असा आहे की आपण प्रत्येक सतरा दिनामध्ये जे इच्छुक आहेत पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीचं इलेक्शन लढवायची गेलं त्यांना आपण डिटेल माहिती देऊ की नॉमिनेशनचं संपूर्ण प्रक्रिया काय असणार तर सर्वप्रथम बारा एप्रिलला नोटिफिकेशन दिलं तर बारा एप्रिलपासून प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी एप्रिल एप्रिलपर्यंत अकरा वाजता ते तीन वाजता हा दरम्यान नॉमिनेशन भरू शकतात मात्र ते गॅझेटेड हॉलिडे जाईल त्या दिवशी आपण नॉमिनेशन फॉर्म स्वीकारले म्हणजे गॅझेटेड हॉलिडे वगळून बारा एप्रिल हो। ते एकोणीस एप्रिल पर्यंत नॉमिनेशन प्रत्येक दिवशी आपण घेऊ शकता नॉमिनेशन घेण्याचे जे ठिकाणी आहे ते कलेक्टर चेंबर कलेक्टर ऑफिस इथेच आपण घेणार आहोत याच्यामध्ये नियमावली अशी आहे की प्रत्येक ते कॅंडिडेट आहे त्यांनी नमुना नंबर दोन ए फॉर्म टू दोन ए असतो त्याच्यामध्ये त्याचा फॉर्म भरणे आवश्यक आहे फॉर्म भरताना ते या चेंबरमध्ये म्हणजे जिथे फॉर्म त्याने भरायचे त्या ठिकाणी ते त्याच्या वगळून चार लोक आणखीन घेऊन घेऊन येऊ शकतात त्याचे शिवाय आणखीन अलाउड नाही म्हणजे मॅक्सिमम पाच लोक अलाउड असतात अलाउड विथ कॅन्डिडेट जे शंभर मीटरची पेरी आहे जिथे आपण फॉर्म स्वीकारणार आहे त्याच्या हदीमध्ये तीन वाहनाच्या पेक्षा जास्त वाहन अलाउड नाही आहे संपूर्ण जी प्रक्रिया आहे नॉमिनेशनची त्याची व्हिडिओग्राफी असणार सी सी टी व्हीद्वारे सुद्धा त्याची कम्प्लीट व्हिडिओग्राफी असणार आणि त्याची प्रत्येक गोष्टी ते स्टॅम्प सोबत हो त्याची नोंद असणार एकोणीस एप्रिल तीन वाजता त्याच्यानंतर कोणी आला तर त्याचा फॉर्म स्वीकार केला जाणार नाही एकोणीस तारीखला तीन वाजता आपले दार जे हे बंद होते आणि तेव्हापर्यंत आलेले लोक सर्व लोकांच्या आपण नॉमिनेशन घेणार नॉमिनेशन घेताना ते एक फॉर्म टू एबद्दल आम्ही सांगितलं आहे त्याच्याशिवाय ॲफिडेविट एक भरावं लागते त्याचा फॉर्म ट्वेंटी सिक्स असतो त्याच्यामध्ये बरेचसे डिक्लेरेशन जर ते कॅन्डिडेटने करावं लागते तर ते फॉर्म भरणे आवश्यक आहे याच्याशिवाय ज्याने इलेक्शन लढायचे त्याने त्याचं नाव संपूर्ण देशामध्ये कुठेही इलेक्ट्रल रोलमध्ये असला पाहिजे समजा की त्याचं नाव सताराचे इलेक्ट्रल रोलमध्ये आहे तर त्याला सर्टिफाय करून घेण्याची आवश्यकता नाही आहे पण बाहेर जर समजाय की त्याचं इलेक्ट्रल रोलमध्ये नाव आहे तर तिथले जे ई आर ओ आहे त्याची सर्टिफाईड कॉपी लागते याच्याशिवाय जे पॉलिटिकल पार्टीद्वारे कोणी कॅन्डिडेट जर उभा होत नसेल तर त्याने फॉर्म ए आणि फॉर्म बी ते त्या पार्टीचे जे हे असतात सेक्रेटरी असतात त्याचे सहीचे ते आपल्याकडे सबमिट करणे आवश्यक आहे आणि जे फॉर्म ए आणि जे फॉर्म बी आहे जे लास्ट डेट ऑफ नॉमिनेशन असतात त्याच्या दिवशी तीन वाजतापर्यंत सबमिट करणे आवश्यक आहे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्रायबचे जे कॅन्डिडेट आहे त्याने कास्टचे सर्टिफिकेट सबमिट करणे आवश्यक आहे जर त्याने जे डिपॉझिट त्याला सूट असते बारा हजार पाचशे रुपये ते डिपॉझिट देऊ शकतात तर तसे परिस्थितीमध्ये त्यांनी सबमिट करणे आवश्यक आहे आपली रिझर्व्ह कॅटेगरी रिझर्व सीट नाही आहे म्हणून सीटसाठी देण्याची आवश्यकता नाही आहे जर ते कम्प्लीट पैसे भरत असेल तर डिपॉझिट जे आहे ते जसं मी सांगितलं शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्रायबचे कॅन्डिडेटसाठी बारा हजार पाचशे आहे और पार्लियामेंटरी पोस्ट बाकी जे जनरल कैटेगरी से कैंडिडेट है जैसे पंचवीस हज़ार है शिवाय एक ओथ घे आवश्यक है शपथ घेने आवश्यक है तो शपथ आरओे समझे घू श मैजिस्ट्रेटी समोर सर्टिफाइड कॉपी आमोर सबमिट करू शबली लोग हैं आर ओ सोर सत जी है घिवाने एक फोटो देने आवश्यक है जो स्टैम्प साइज रिसंट फोटोग्राफ इन व्हाइट बैकग्राउंड विथ फुल फेस व्यू ते फोटो देणे आवश्यक आहे त्याचे मागे त्याचे सिग्नेचर असणे आवश्यक आहे ज्या दिवशी ते नॉमिनेशन म्हणणार त्याचे कमीत कमी एक दिवशी अगोदरच्या स्वतंत्र बँक अकाउंट ओपन करणे ओपन करणे आवश्यक आहे ज्या दिवशी भरते त्याचे एक दिवशी अगोदरच्या हा खूप महत्वाचा आणि त्याच्यामध्ये संपूर्ण त्याचे जे एक्सपेंडिचर असतात इलेक्शनमध्ये त्याचा सर्व हिशोब जे आहे त्या बँक खात्याद्वारा ठेवला जाईल